आजच्या धावपळीच्या जीवनात माणूस सतत अस्वस्थ आहे. बाहेर सुख, पैसा, मानसन्मान मिळवण्यासाठी तो धडपडतो, पण तरीही मन शांत होत नाही. कारण खरी शांती बाहेर नसून आपल्या आत आहे. मन स्थिर असेल तर परिस्थिती कितीही कठीण असली तरी माणूस शांत राहू शकतो. आत्मशांती म्हणजे समस्यांचा अभाव नाही, तर समस्यांमध्येही संतुलन राखण्याची ताकद आहे. मन अस्वस्थ होण्यामागे सर्वात मोठं कारण म्हणजे अपेक्षा आणि तुलना. दुसऱ्यांचं आयुष्य पाहून आपण स्वतःच्या आयुष्याबद्दल असमाधानी होतो. भूतकाळातील चुका आठवून पश्चाताप आणि भविष्याबद्दल सतत चिंता केल्यामुळे मन वर्तमानात राहत नाही. जेव्हा माणूस स्वतःला स्वीकारत नाही, तेव्हा त्याचं मन कायम संघर्षात राहतं. ध्यान आणि नामस्मरण हे मन शांत करण्याचे प्रभावी मार्ग आहेत. रोज काही मिनिटे शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित केल्यास विचारांची गर्दी कमी होते. नामस्मरणामुळे मनाला आधार मिळतो आणि नकारात्मक विचार दूर जातात. देवाचं नाव घेतल्याने मनात विश्वास निर्माण होतो आणि भीती हळूहळू कमी होते. अपेक्षा कमी केल्यावरच खरी शांती मिळते. लोकांनी आपल्यासारखंच वागावं, परिस्थिती आपल्या मनासारखीच असावी अशी अपेक्षा ठेवली तर दुःख अटळ आहे. जे आहे त्यात समाधान मानलं तर मन हलकं होतं. प्रत्येक गोष्ट आपल्या हातात नसते हे स्वीकारणं हीच अध्यात्माची खरी सुरुवात आहे. आत्मशांती टिकवून ठेवण्यासाठी रोज स्वतःशी संवाद साधणं गरजेचं आहे. चांगले विचार वाचणं, सकारात्मक लोकांमध्ये राहणं आणि कृतज्ञता व्यक्त करणं यामुळे मन स्थिर राहतं. राग, द्वेष आणि अहंकार सोडून दिला की जीवन अधिक सोपं वाटू लागतं. आत्मशांती ही कुठून आणायची गोष्ट नाही, ती आपल्या आतच जागवायची असते.